लोकसेवा बहुद्देशीय सामाजिक मंडळाच्या वतीने सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचा सत्कार करण्यात आला.
आजोबा गणपती ट्रस्टच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि राष्ट्रतेज अटल या योजनेच्या माध्यमातून 1200 घरकुलं तयार करून लोकार्पण केल्याबद्दल, तसंच गोकुळाष्टमी दिनी राज्यभर सर्व सरकारी कार्यालयांमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची 750वी जयंती दिंडी मिरवणूक काढून साजरी केली आणि राज्यातील सर्व शाळांमध्ये सामुदायिक पसायदान घेण्याबाबत सरकारनं निर्णय घेऊन उत्सव साजरा केल्याबद्दल लोकसेवा बहुद्देशीय सामाजिक मंडळाच्या वतीनं सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख यांचा सत्कार वारकरी पंचा, वारकरी पटका आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी भेट देऊन करण्यात आला. यावेळी अप्पू बिराजदार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
राष्ट्रतेज अटल या योजनेतून 1200 घरं लोकार्पण झाले. दुसरी गोष्ट म्हणजे मालकांची निवड आजोबा गणपतीच्या ट्रस्टच्या अध्यक्षपदी झाली. तिसरं कारण म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं गोकुळाष्टमीच्या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांची जयंती सर्व सरकारी कार्यालयामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने करायला लावली. तर मागच्या सरकारमध्ये मागच्या 50 वर्षानंतर आम्हाला बघायला भेटलं नाही. एक समाधानकारक त्या ठिकाणी पाऊल सरकारने उचलल्यामुळं सरकारचे प्रतिनिधी आमदार श्री विजयकुमार देशमुख मालक यांचा आम्ही लोकसेवा मंडळाच्या वतीने छोटा सन्मान या ठिकाणी करीत आहोत.
या प्रसंगी लहू गायकवाड, विलास कोकितकर, अंकुश गायकवाड, विजय पुकाळे, अविनाश निकम, अमर साळुंखे, अप्पू बिराजदार, अविनाश थोरात, सागर माने, स्वप्नील पांडव, योगीराज वाणीपरीट आदी उपस्थित होते.